नमस्कार मंडळी and welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर येथे चालू आहे माझ्या सकाळच्या कामाची धावपळ. सकाळी यांना टिफिन बनवून दिला आणि त्यानंतर आता बनवत होते मी रामचा नाश्ता. रामचा नाश्ता झाल्यानंतर मग मला काहीतरी बनवायचं असा डोक्यात विचारच चालू होता माझ्या. सकाळी तर मी सुरुवातीला ठरवलेलं की दोघांसाठी पोहे बनवायचे, पण पोहे बनवले ना राम जास्त आवडीने खात नाही आणि असं थोडंसं सेमी सॉलिडमध्ये काहीतरी फूड बनवलं ना त्याचं पोटसुद्धा छानपैकी भरतं आणि मग थोड्या वेळ दोन ते तीन तास काही टेन्शन राहत नाही, कारण की अकरा साडे अकराच्या दरम्यान मी त्याला कोणतं तरी एक फ्रूट देत असते. त्यामध्ये मोस्टली बनानाच देते कारण तो तोच आवडीने खातो. तर इथे रामसाठी खीर बनवत होती. साईडला जे आहे ना वाटीमध्ये मी जी दुधावरची साय असते ना ती सेपरेट करून ठेवलेली, कारण की त्याचं तूपसुद्धा बनवायचं होतं. तर ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. आत्ता जसं मी घरी गेले होते ना तसे हे पेढे पण घेऊन आले होते, कारण की पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की रामचा नवस होता त्यावेळेस पेढे वाटलेले, तर त्यातीलच एक बॉक्स मी इकडे घेऊन आले होते. तर म्हटलं त्याचं आता काहीतरी बनवूयात, कारण की एवढं गोड खाल्लं जात नाही आणि त्यापासून जर काही बनवायचं म्हटलं तर त्या पेढ्यामध्ये ऑलरेडी साखर असेल, गुलाबजामुन जरी बनवायचे म्हटलं, कारण की थोडंसं वेगळं डिफरंट काही बनवलं ना राम आवडीने खातो आणि त्याला थोडंसं गोड आवडतं, पण जास्त मी देत नाही. डेली दिवसातून एक ते दोन वेळा दिलं ना की त्याचं मन समाधान होतं. कारण की आत्तासुद्धा मी त्याला खीर बनवत होते तर त्याला दाखवायची म्हणून थोडीशी साखर त्यामध्ये ॲड करते, जेणेकरून की पाहिल्यानंतर तो लगेच खायला हो म्हणतो, नाहीतर खाण्यामध्येच माझा अर्धा तास कसा जातो नाही कळतच नाही. कधी कधी तर खूप जास्त त्रास देतो, पण लहान मुलं असलं ना खाण्यामध्ये थोडंसं दाखवतात. तर पाय ते खीरसुद्धा छानपैकी तयार झालेली आहे आणि त्यामध्ये तूप मी ॲड करून रामला देत असते. प्रत्येक फूडमध्ये त्याच्या मी तूप टाकते आणि त्याला सवय लागलेली आहे, तूप जर नसेल तर तो खातच नाही कधी कधी. त्यानंतर आता इथे बनवत होती मी केसांसाठी तेल, कारण की खूप वेळा केस गळतात. गावाकडून आले ना पाणी बदल होतो आणि इथलं जे पाणी आहे ना ते थोडंसं हार्ड आहे, त्यामुळे केस खूप जास्त गळतात. त्यासाठी थोडीशी एक्स्ट्रा केअर घ्यावी लागते. त्यासाठी मी इथे कोकोनट ऑइल, त्यानंतर मेथी दाणे आणि जास्वंदीची जी फुलं आहेत ना ती मी घरूनच येताना घेऊन आले होते. कढीपत्तासुद्धा घरचा फ्रेश आहे. तर हे सर्व इंग्रेडियंट मी बाजूला काढून घेतलेले आहे. याचा संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, तुम्ही शॉर्टली तिथे जाऊन सुद्धा चेक करू शकता.
नमस्कार मंडळी and welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आजचा जो ब्लॉग आहे ना तो थोडासा मी let start केलेला आहे. सकाळचं जे काही काम होतं ते सर्व आवरले आणि थोडासा बाहेर जाण्याचा पण प्लॅन आहे, तर तसं मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतेच की कुठे जाणार आहोत काय. त्याआधी सुरुवातीला मला बनवायचं होतं ऑइल, जे की मी नेहमी केसांसाठी बनवत असते. घरी जसं आम्ही गेलो होतो ना त्या आधीपासूनच संपलेलं होतं, पण म्हटलं चला घरी जायचं आहे तर आल्यानंतरच बनवूयात, कारण की फ्रेश म्हणजे पंधरा ते वीस दिवस आपल्याला ठेवता येतं चांगलं. तसं घरी तर जास्त वेळ गेलो नव्हतो, दोन दिवसासाठीच गेलो होतो, पण आल्यानंतर आता बनवायचं आहे. आता येऊन ऑलमोस्ट तीन ते चार दिवस झालेत, तर म्हटलं चला आता बनवूयात. याआधी पण एका व्हिडिओमध्ये मी शेअर केलेला आहे, मोठ्या व्हिडिओमध्ये सांगणार नाही, फक्त जे काही इंग्रेडियंट आहे बेसिक ते सांगते आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये मी पूर्णतः तुम्हाला दाखवेल. तिथे एक मिनिटाच्या शॉर्टमध्ये तुम्ही चेक करू शकता. सोबतच जी काही साई आहे दुधावरची साई, ती मी एकत्र ठेवत असते जेणेकरून की मला त्याचं तूप बनवता येईल. का राम आला एक मिनटं का हॅलो हाय कर हाय. तर मी तुम्हाला हेच सांगत होते की जी काही साई असते ना त्याचं तूपसुद्धा मला बनवायचं आहे आणि फर्स्ट टाइमच मी बनवते. काय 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 इथं बघ, बोल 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 बोल. तर ते मी यूट्यूब तर ते मी यूट्यूबलाच पाहिलेलं आहे. तर पाहूयात कसं बनतंय काय आणि ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर कसं बनतंय वगैरे काय. हाय कर हाय, हां ब्लँकीज दे, बाय बाय कर. आता आपण दाखवू त्यांना कुछ बनवायच्या दाखवायचं बर. आणि ते जे झाड आहे ना तिथं विंडोमध्ये दिसतंय ते, तर ते कटिंग मी करून घेऊन आलो होते. जे आपण पूजेला पानं वगैरे ठेवतो ना तर त्याचं झाड आहे ते. तर पाण्यामध्ये मी पंधरा दिवस ठेवणार आहे, जेणेकरून की त्याला छोटे छोटे मुळं येतात आणि उगवायला लवकर सुरुवात होते. त्यासाठी मी जे काही कटिंग आणलं ना ते पंधरा ते वीस दिवस पाण्यात ठेवते आणि त्यानंतर त्याला मातीमध्ये लावते. तर लावताना सुद्धा मी तुम्हाला दाखवेल. त्याआधी आपण इथे ऑइल पण बनवून घेऊयात आणि साईड बाय साईड मी तूपसुद्धा बनवणार आहे. तर चला,
तेल बनवण्यासाठी जे काही साहित्य मी घेतलं होतं ते सगळं ऑइलमध्ये टाकून घेतलं आणि लवकरच आपल्याला जी काही गॅसची फ्लेम आहे ती बंद करायची आहे. आणि त्यानंतर थोड्या वेळाने तुम्ही पाहताल की तेलाचा जो काही कलर आहे ना तो चेंज व्हायला लागतो. त्या स्टेजला ओळखून जायचं की आपलं ऑइलसुद्धा तयार झालेलं आहे.
आता तेल जे आहे ना ते माझं ऑलमोस्ट बनवून झालं. आता मी बनवणार आहे तूप. तर तूप बनवायला मी काय केलं होतं, सुरुवातीला जी काही साई आहे ना तर एवढी साई एकत्र झालेली आहे, चार ते पाच दिवसाची असेल. गावाला गेल्यानंतर म्हटलं की खराब होऊन जाईल, तशी पंधरा दिवस ठेवली ना तरी चालतं फ्रीजमध्ये, असं मी पाहिलं होतं यूट्यूबला. तर ही जी साई आहे ना ती मी थोड्या वेळ म्हणजे अर्धा एक तास झाला असेल की बाजूला साईडला काढून ठेवली होती. आता याचं जी काय आहे ना ती ट्रान्सफर करेल, ह्या पातेल्यामध्ये मी बनवणार आहे, तर यात मी ट्रान्सफर करते. आणि सुरुवातीला जे आहे ना लो फ्लेमवरती आपल्याला याला पूर्ण विरघळून घ्यायचं आणि असंच लो फ्लेमवरतीच शिजून द्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यातले जे काही तूप आहे ना ते सेपरेट होईल, तसं मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. तर सुरुवातीला आता हे ट्रान्सफर करून घेऊया. तसं तर गावाला जे काही दूध असेल ना त्याच्यावरती जी मलाई येते ना त्यापासूनच तूप बनवतात आणि मम्मीकडे पण माझ्या असंच बनवतात, मी नेहमी पाहिलेलं आहे. पण साईचं बनवताना कधी पाहिलेलं नाही आहे. आता म्हटलं दूध आहेच आणि रोज साई चांगली येते, कारण तू दूध जे आहे ना ते मी चांगलं तापवते. तर म्हटलं चला घरगुती तूप बनवून पाहूयात, कारण घरच्या जी काही गोष्टी आपण बनवू त्याची चव तर अप्रतिम असते, म्हणजे कोणती गोष्ट असो त्यासाठी. तर पहा अशा प्रकारे एवढी साई मी कलेक्ट केलेली आहे. तर आता त्याला फ्लेमवरती ठेवूयात आणि पाहूयात कसं होतं आपलं.
तोपर्यंत ना रामची जी सायकल आहे ना, जेव्हापासून घेतली तेव्हापासून अशी घरामध्येच पाहता, आता सुद्धा राम तिच्यासोबत खेळतोय, पण खूप जास्त. तर ना अशा पद्धतीने आता बुडबुडे निघते यामध्ये.
जेव्हापासून रामला ही ट्रायसिकल घेतली ना तेव्हापासून रामने अगदी यूज केलीच नाही, कारण की त्यानंतर होता पावसाळा, त्यामुळे मी काही त्याला खाली घेऊन जात नव्हते. तर घरातल्या घरातच मी इथे बेडरूममध्ये त्याला ठेवते, कारण की बाहेर जरी ठेवलं ना तरी ऊन लागतं आणि अशा ज्या वस्तू आहेत ना त्या खराब होतात आणि पावसामुळे गंजतातसुद्धा. त्यासाठी मी घरामध्येच इथे पार्क करत असते. तर पाहू शकता तुम्ही घरातल्या घरात किती धूळ बसलेली आहे आणि खराबसुद्धा जास्त झाली होती. राम खेळत तर नाही पण सारखं खाली पाडत राहतो, त्यामुळे त्याचे जे नट बोल्ट आहेत ना ते सर्वसुद्धा लूज झाले होते. तर म्हटलं आज सर्व त्याला फिट करून घेऊयात आणि त्यानंतर तिला चांगली वॉशसुद्धा करूयात, जेणेकरून की त्याला घरातल्या घरात म्हटलं तरी फिरवता येतं थोडंसं, कारण की कधी कधी त्रास द्यायला लागला ना मी त्यामध्ये बसवते आणि घरातल्या घरात थोडंसं फिरवते. तर तेच आता मी ते वॉश करून घेते आणि त्यानंतर तूपसुद्धा पाहते. ज्यावेळेस मी तूप बनवायला ठेवलं होतं ना त्यावेळेस गॅसची जी काही फ्लेम आहे ना ती कमीच ठेवली होती, जेणेकरून की खाली पातेल्याला लागायला नको. पण रामची ट्रायसिकल वॉश करण्यामध्ये मी इतकी गुंग झाले की माझ्या लक्षातच नाही राहिलं की मी इकडे तूप बनवायला सुद्धा ठेवलं होतं. त्यानंतर घाईघाईने आले आणि ते जे काही तूप बनवलं होतं ना ते गाळून घेणार आहे, कारण की त्यामध्ये खूप सारे बाकीचे साईचे पार्टिकल असतात ते त्यामध्ये यायला नको. आणि खूप सुंदर प्रकारे तूप झालं होतं, तुम्ही नक्की ट्राय करा, कारण की दूध चांगलं बॉईल झालं ना त्याला साईसुद्धा खूप छान येते. आणि घरगुती फ्रेश असं तूप मुलांना खायला द्यायला झालं किंवा त्यांच्या हेल्थसाठी म्हटलं तरी आरोग्यदायीच आहे, कारण की जेवढं आपण पॅकिंगचं फूड आणि बाकी काही घरात आणू ना ते थोडंसं अनहेल्दी आहे आपल्या शरीरासाठी आणि मुलांसाठी सुद्धा. त्यामुळे आता मी घरगुती बनवलं आणि नेक्स्ट टाईमसुद्धा बनवेल.
तर मी तुम्हाला दाखवते किती तूप झाले ते एक वाटीमध्ये. तर हाफ वाटीच्या इतकं थांबा, मी बॅक कॅमेराने तुम्हाला दाखवते की किती तूप झालेलं आहे, म्हणजे तुम्हाला क्लिअरली दिसेल. तर पहा एवढं तूप झालेलं आहे आणि साई म्हणजे एक वाटीच्या अराउंड असेल आपली, त्यामध्ये हाफ वाटीला थोडंसं कमी असं तूप झालेलं आहे. जर जास्त प्रमाणात साई असती ना तर छान असं तूप झालं असेल. आणि वास तर अगदी विचारूच नका, पूर्ण घरभर सुटलेला आहे आणि छान वास येतो एकदम. तर हे जे तूप आहे ना मी रामला शिरा वगैरे बनवायला यूज करेल. तर पाहूयात त्याला कसं वाटते, कारण खाताना तो जर तूप वगैरे नसेल ना तर कोणतीच गोष्ट जी आहे ना ती आवडीने खात नाही. प्रत्येक खाण्यामध्ये त्याच्यात तूप ॲड करावं लागतं. सकाळी खीर बनवताना सुद्धा मी तुम्हाला दाखवलं. तर
जे केसांसाठी आपण ऑइल बनवलं होतं ना ते मी अशा प्रकारच्या बॉटलमध्ये स्टोअर करते, जेणेकरून की लावायला खूप सोपं जातं. कारण की ही जी बॉटल आहे ना ती टोनरची आहे, जे मी चेहऱ्यासाठी वापरते. तर त्याला स्प्रे असल्यामुळे ना केसांना लावायला सुद्धा सोपं जातं आणि पटकन लावूनसुद्धा होतं.
तर अशा पद्धतीने जे ऑइल बनवायचं होतं ते पण बनवून झाले. तर पहा एवढी क्वांटिटी आहे, I think तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. थोडंसं ह्या बॉटलला थोडंसं जास्त आहे, तर एवढी क्वांटिटी झाले. आणि तिघांसाठी पंधरा दिवस एवढं ऑइल सफिशियंट आहे, कारण मी वीकली दोन ते तीन वेळा हेअर वॉश करते, त्यावेळेसच ऑइलिंग करते. अदरवाईज राम आणि हे डेली ऑइल यूज करतात, तर एवढं सफिशियंट आहे. तर चला आता हे सर्व तर आवरले, आता रामची सायकल पण वॉश करून घेते छान आणि त्यानंतर मग ब्लाऊज स्टिच करायला बसवते आणि रामला सुद्धा झोपवते.
केसांसाठी छानपैकी तेल बनवलं, त्यानंतर तूपसुद्धा बनवलं, थोडासा ब्लाऊज स्टिच केला आणि त्यानंतर प्लॅन केला की रविवार पेठेमध्ये जाऊन येऊयात, जेणेकरून की जे काही मला ब्लाऊजचं होलसेलमध्ये मटेरियल घ्यायचं आहे ते पण घेऊन होईल आणि थोडीशी शॉपिंगसुद्धा होईल. तर जाताना तर आम्ही खूप जास्त उत्साहित गेलो, पण तिथे गेल्यानंतर रविवार असल्यामुळे काय गत झाली हे मी तुम्हाला आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते आणि त्याबरोबरच काही शॉपिंग केली हे सुद्धा दाखवते. तर चला आजचा हा व्लॉग मी इथेच थांबवते. I hope की तुम्हाला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So take care friends and bye.